आज आटपाडी नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस या संयुक्त पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व नेते आणि सर्व पत्रकार बंधू पहिल्यांदा मी स्वागत करतो. आज आम्ही जे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि अ, राष्ट्रीय काँग्रेस आणि आमची तिथं तीर्थक्षेत्र विकास आघाडी यांची संयुक्तपणे आम्ही पॅनल लावलेलं आहे. त्या पॅनलचे जवळजवळ सतरा उमेदवार आम्ही अ, दिलेले आहेत. तर आम्ही आमचं पहिलं उद्देश असा आहे की आटपाडीत आता आम्ही तीन वर्ष बघतोय, गोरगरिबांच्या एवढ्या तक्रारी आमच्याकडे आल्या, प्रत्येक गोष्ट पैशाशिवाय कसलीच होत नाही. आम्हाला पहिल्यांदा आम्हाला भ्रष्टाचार थांबवायचा आहे. या आटपाडीच्या नगरपंचायत जे आतापर्यंत जे भ्रष्टाचार आहे ते पहिल्यांदा थांबवायचं आहे. आणि तिथं जे आपले गोरगरीब किंवा सर्वसामान्य जाते त्यांना अपमानास्पद वागणूक होते ते थांबवायचे आहे. आणि सगळ्यात म्हणजे आ- जे आ- अनेक जे आराखडा तयार केला त्याला पहिल्यांदा पहिला ठराव आमचा तो असेल, त्याला आम्ही पहिल्यांदा स्थगित देऊन लोकांच्या सहभागातून आम्ही आ- ते आरक्षण टाकू, हे एक आमचं ते महत्त्वाचं हे आहे. तरी आम्हाला खात्री आहे, मी जवळजवळ आता मला वाटतं एक दोन महिने ह्या प्रक्रियेत आहे. मला जेवढे लोक भेटली तेवढे प्रत्येकाने सांगितले ही जर आटपाडी नगरपंचायत सत्ता हे तात्या तुमच्या ताब्यात पाहिजे तेव्हाच ही सरळ होईल. इथं भयंकर ब- भ्रष्टाचार चालू आहे, लोकांना त्रास होतोय, प्रत्येक कामाला अडवलं जाते. त्यामुळं आम्ही दोन महिन्यापासून बघतोय मी, आता प्रत्येक व्यक्तीनं ज्या म्हणजे सर्व तर म्हणजे सर्व समाजातून इतका मोठा पाठिंबा मिळाला होता. मी बऱ्याच वेळा मी आमच्या सगळ्या लोकांना मी सांगत होतो आपल्याला काही अडचण येणार नाही, लोकांचा भरपूर पाठिंबा आपल्याला आहे. फक्त लोक काय दबावामुळं काय बाहेर येत नाहीत. ते स- सर्व लोकांनी आम्हाला क- शंभर टक्के खात्री दिली आहे. त्यामुळं आमच्या आघाडीला सौरभ भैयाला ही इथली आटपाडीची जनता मतरूपी आशीर्वाद निश्चित देतील आणि आपल्या कामाला स- स- सहकार्य करतील. तरी मी प्रत्येक मतदार बंधू भगिनी आटपाडी नगरपंचायतच्या सगळ्यांना विनंती करतो, सर्व आमच्या आघाडीच्या पाठीशी राहून आम्हाला सहकार्य करून मोठ्या प- मताधिक्याने विजय करावं ही विनंती करून थांबतो.